हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nibbled. Nibbled हा निबलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. निबल्डचा मराठीत अर्थ कुरतडणे, कुरतडून थोडे थोडे खाणे, कुरकुटून खाणे, ज्यामध्ये सावध, उत्सुकता किंवा जिज्ञासा दाखवणे, हलके हलके कमी होणे, कुरतडण्याची क्रिया किंवा कुरतड होत आहे. निबल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cake had been nibbled by mice. दुसरा वाक्य आहे, He nibbled the biscuits cautiously. तिसरा वाक्य आहे, It seemed that he nibbled at your ideas. चौथा वाक्य आहे, His glory was being nibbled away by years.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.